नमस्कार, जय महाराष्ट्र. आज 2 मार्च, वार रविवार. शेतकऱ्यांसाठीच्या आणि महाराष्ट्रातील राजकीय महत्वाच्या घडामोडी. एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा धक्का. भाजपनेही काढले सत्तेच्या बाहेर देण्याचे संकेत. उद्धव ठाकरे यांना पुन्हा पक्षाने चिन्ह देण्याच्या हालचाली. नेमकं काय करतंय पडद्याच्या मागे? अधिवेशनाच्या नंतर राज्यात सर्वात मोठा ऐतिहासिक भूकंप. बघूया आजच्या महत्वाच्या 25 घडामोडी. पाळीव मांजरीमध्ये बर्ड फ्लू, मटन, चिकन, अंडी खरेदी विक्रीवरती आली अखेर बंदी. मध्य प्रदेशमध्ये आढळले पॉझिटिव्ह नमुने, आता काळजी घेण्याचे आवाहन. असंवेदनशील मंत्र्यांना धडा शिकवला पाहिजे, खासदार संजय राऊत यांचा शिंदे गटावरती हल्लाबोल. मुख्यमंत्र्यांनी मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा, कोकाटे सर योगेश कदम यांच्यावर हल्लाबोल. कोविड काळात कर्तव्य बजावताना मृत्युमुखी पडलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना तब्बल 50 लाख सानुग्रह अनुदान देण्याची मागणी, शासन निर्णय अखेर झाला जारी. शिंदेंना फडणवीसांचा धक्का पे धक्का. आतापर्यंत 6 मोठे प्रकल्प केले रद्द. आरोग्य विभागातील 3200 कोटींच्या कामांना मिळाली अखेर स्थगिती. मंत्री तानाजी सावंत यांच्या भ्रष्टाचाराचा अखेर पर्दाफाश. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तानाजी सावंत यांनी 70 कोटींचा हा घोटाळा जवळजवळ 3200 कोटींमध्ये नेऊन ठेवला आणि स्वतःचे घर भरले असा आरोप शिवसेना उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून केला गेला आहे. त्यामुळे या अधिवेशनामध्ये तानाजी सावंत यांना घेरण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. तानाजी सावंतांचा राजीनामा येणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. मात्र तानाजी सावंत आता पक्क्या अडचणीत सापडल्याची बातमी सध्या समोर येत आहे. महायुतीच्या कामगिरीवरती लक्ष ठेवण्यासाठी राष्ट्रवादीची shadow cabinet, Sharad Pawar action मोडवरती. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याचा तालुक्याचा करणार दौरा, देणार पूर्ण आढावा शरद पवारांना. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवार आता आग्रही भूमिकेने ठरले आहेत. त्यांनी सरकारला कोंडीत पकडण्यासाठी प्रत्येक मंत्र्याच्या पाठीमागे आपलं शॅडो कॅबिनेट पाठवले आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये शरद पवार आता मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावरच आता पुढील बातमी. अर्थसंकल्पात प्रोत्साहनपर योजनेच्या थकबाकीचा उतारा, शेतकरी कर्जमाफीची घोषणा कागदावरती, सरकारने शेतकऱ्यांना फसवल्याची भूमिका, काय करणार सरकार याकडे आता लक्ष. पोलीस अमावस्येच्या रात्री घालतात गस्त. ब्रिटिशांनी सुरू केलेली परंपरा आजही जपली जाते. काळोख्याच्या सावल्या रायगडमध्ये, रत्नागिरीमध्ये अशा घटना घडतायत.
मिठीतील गाळ काढण्याच्या टेंडरमध्ये 90 कोटींचा घोटाळा, शिवसेना नेते अनिल परब यांचा हल्लाबोल. अँटी करप्शनकडून चौकशी करण्याची मागणी. मुंबईत शिंदेगटाचा आणखी एक घोटाळा झाल्याचा परबांचा हल्लाबोल. यामुळे सध्या शिंदेगटाचे नेते, मंत्री स्वतः एकनाथ शिंदे यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झाल्याची बातमी सध्या मुंबईतून समोर येत आहे. भाजप मात्र त्यांना कोंडीत पकडण्यासाठी त्यांच्या वेगवेगळे प्रकल्प, प्रोजेक्ट रद्द करण्यावरती भाजपचा भर असल्याची बातमी सध्या समोर येते. अशांना जनतेने रस्त्यावर ठोकलं पाहिजे, संजय राऊतांचा गृहराज्यमंत्री योगेश कदमसह संजय सावकार यांच्यावरती थेट हल्लाबोल. महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय काय? मंत्री जर असे बेजबाबदार वक्तव्य करत असतील तर त्यांना सत्तेच्या बाहेर देऊन त्यांना आडवं केलं पाहिजे, असा आरोप थेट संजय राऊत यांनी शिंदेगटाचे नेते योगेश कदम आणि संजय सावकारे या दोन मंत्र्यांना फैलावरती पकडले. या दोन मंत्र्यांनी पुणे स्वारगेट येथे झालेल्या अत्याचार प्रकरणी आपली वक्तव्य बदलण्यासारखी केली होती, असा आरोप संजय राऊतांनी केला होता. आता यावरती सरकार त्यांचे राजीनामे घेणार का, फडणवीस काय करणार याकडे लागले राज्याचं लक्ष. मशीन मतदानासाठी नाहीत, बॅलेट पेपरच योग्य असल्याची अमेरिकेची ही भावना. ट्रम्प यांनी पुन्हा ईव्हीएम वरून मोदींना दाखवला आरसा. महाराष्ट्रासह देशभरात होणार बॅलेटवरती निवडणुका. मराठी शाळा बंद कराल तर खबरदार, डाव उधळून लावू, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा दावा. महाराष्ट्रात ठाकरे आता ॲक्शन मोडवरती आल्याची बातमी. नवी मुंबई पालिका शाळेतील विद्यार्थ्यांच्या सर्व सहली रद्द. इमॅजिका पार्कमध्ये आठवीच्या विद्यार्थ्यांचा मृत्यू, उपायुक्तांना निलंबित करा. उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईसह नवी मुंबईत झाली प्रचंड आक्रमक. शिवसेनेच्या रणरागिणींची पेण पोलीस ठाण्यावरती धडक, आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी. भाजप पदाधिकाऱ्याच्या मुलाचा अल्पवयीन मुलीवरती झालेला होता अत्याचार, भाजप लपवते असा केला जातो थेट आरोप. कोर्टरूममध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग करणे पडले एक जणाला महागात. मुंबई हायकोर्टाने गंभीर दखल घेत 1 लाख रुपयाची घेतली त्याच्याकडून भरपाई. स्वारगेट नराधमाच्या मुसक्या अखेर आवळल्या. पिसाट गाडीचा आत्महत्येचा प्रयत्न, गावकऱ्यांच्या मदतीने रात्री 1:30 वाजता गाडीला पकडलं, मात्र गाडीचं वेगळंच वळण जाण्याची शक्यता.
मोदी मोदी परदेशातील जयजयकारावरती 1515 कोटींचा चुराडा. प्रत्येक वेळी नरेंद्र मोदी बाहेर जाताना करतायत 25 ते 30 कोटींचा चुराडा, संतप्त भावना. महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणामध्ये आता पुढील महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडल्याच्या नंतर खूप मोठ्या घडामोडी वेगाने घडतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. यावरच सध्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेचे मुंबईसह मुंबईच्या बाहेरील जवळजवळ 7 प्रकल्प, हजारो कोटींचे प्रकल्प रद्द केल्याने भाजप नेमकं शिंदेंना काय सांगते, कोणता इशारा देते हे आता बघावं लागेल. मात्र एकनाथ शिंदेंनी घेतलेली नुकतीच अमित शहा यांची भेट, मात्र ती भेट नेमकी काय वादळी ठरली का यावरती चर्चा सुरू झाली आहे. आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंना भाजप नेमका कोणता आदेश देते हे पाहावं लागेल. तरी सुद्धा महाराष्ट्रात मात्र उद्धव ठाकरे आणि भाजपा एकत्र येण्याचे संकेत सध्या मिळू लागले आहेत. त्याच्यावरती पुढील काही दिवसामध्ये खूप मोठा निर्णय होण्याची शक्यता भाजप नेत्यांनी व्यक्त केली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा 25 वर्ष जुनी मैत्री असणारे पक्ष दोन्ही भाजप शिवसेना एकत्र येतील का? आपल्या मनामध्ये काय आहेत भावना, एकत्र याव्या का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.